आजीबाईंच्या बटव्यातील पस्तीस रामबाण उपाय. टिप नंबर एक, कमी खाणे हे नेहमी स्वास्थ्याकरिता चांगले असते. भुकेपेक्षा एक पोळी कमी खाल्ल्याने पोट ठीक राहते. टिप नंबर दोन, अन्नग्रहण केल्यावर लगेच झोपणे किंवा श्रम करणे, जेवताना काळजी करणे, बोलणे व जेवल्यावर लगेच पाणी पिल्याने अपचन व अजीर्ण होते. टिप नंबर तीन, दह्यासोबत खीर, दूध, पनीर, गरम जेवणे, केळी, मुळा इत्यादी घेऊ नये. टिप नंबर चार, वातामुळे पोट फुगल्याने पोटावर ताण वाढतो, त्यामुळे पोट दुखते. ओवा आणि काळे मीठ वाटून दोन्ही समप्रमाणात मिसळून ठेवावे. हे मिश्रण एक चमचा कोमट पाण्यासोबत घेतल्याने वात निघून जातो, पोटदुखी थांबते. टिप नंबर पाच, अर्ध्या लिंबाच्या रसात अर्धा ग्राम जिरे व अर्धा ग्राम वेलचीचे दाणे वाटून पन्नास ग्रॅम पाण्यात मिश्रण करावे. दोन दोन तासात प्यायला द्यावे. उलटी बंद करण्यासाठी चांगला उपाय आहे. टिप नंबर सहा, अर्धा चमचा मोहरीची पूड एक वाटी ताज्या दह्यात मिसळून एक आठवड्यापर्यंत घेतल्याने पोटातील किडे मरून जातात. टिप नंबर सात, जर भूक लागत नसेल तर आल्याचा रस अर्धा चमचा आणि अर्धा चमचा मध दोन्ही वेळा जेवणानंतर घ्या. टिप नंबर आठ, सकाळ संध्याकाळ जेवणानंतर एक एक लवंग चघळल्याने ॲसिडिटीत आराम मिळतो. टिप नंबर नऊ, भूक न लागणे, अपचन होणे, आंबट ढेकर येणे यावर उपाय म्हणून अर्धा ग्लास पाण्यात एक लिंबू पिळून साखर मिसळून नेहमी प्यावे. टिप नंबर दहा, एक चमचा आल्याचा रस, लिंबू, रिकाम्या पोटी दोन लसूण पाकळ्या सोलून खाल्ल्यास पोटातील गॅस दूर होतो. टिप नंबर अकरा, सहा सात काळ्या मिऱ्या वाटून मधात कालवून खाल्ल्यास खोकल्यात आराम येतो. हा प्रयोग रात्री करावा व नंतर पाणी पिऊ नये. टिप नंबर बारा, सुंठ पाण्यात उगाळून हुंगल्याने उचकी थांबते. टिप नंबर तेरा, आल्याचे लहान लहान तुकडे चघळून घेतल्याने उचकी थांबण्यास मदत होते. टिप नंबर चौदा, रात्री भोजन केल्यानंतर आणि झोपायच्या एक तास अगोदर एक दीड ता ग्लास ताजे पाणी प्यावे. नंतर झोपायच्या दहा मिनिटे अगोदर शंभर ग्रॅम गूळ खावा व गूळ खाल्ल्यानंतर मुळीच पाणी पिऊ नये, फक्त चूळ भरावी. सकाळपर्यंत सर्दी बरी होते. टिप नंबर पंधरा, रोज सकाळी सात आठ तुळशीची पाने आणि दोन काळी मिरी खाल्ल्याने कधीच सर्दी होत नाही.
टीप नंबर सोळा, ज्येष्ठमध, कोरडा आवळा वेगवेगळा वाटून घ्यावा. दोघांना गाळून मिसळून ठेवावे. हे चूर्ण एक दिवसात एक चमचा दोन वेळा किंवा सकाळी रिकाम्या पोटी पाण्याबरोबर घेतल्याने छातीत जमलेला कफ मोकळा होतो. टीप नंबर सतरा, ज्यांना हृदयाच्या धडकण्याचा वेग सामान्यपेक्षा जास्त आहे अशा लोकांनी जेवणासोबत एक कच्चा कांदा खाल्ल्यास आराम येतो व हृदयास ताकद मिळते. टीप नंबर अठरा, एक चमचा मेथीच्या दाण्याचे चूर्ण सकाळ संध्याकाळी रिकामपोटी घेतल्यास आठवडाभर उच्च रक्तदाब कमी होतो. टीप नंबर एकोणीस, चंदन पाण्यात उगाळून कपाळावर लेप केल्याने उन्हाने होणारे डोकेदुखी थांबते. टीप नंबर वीस, शुद्ध तुपाचे दोन चार थेंब नाकात सोडल्यास अर्धशिशीचा त्रास कायमचा जातो. हा उपाय किमान एक आठवडाभर करणे जरुरी आहे. टीप नंबर एकवीस, एक ग्लास पाण्यात एक लिंबू पिळून त्या पाण्याने रोज सकाळी चुळ चुळा भरल्याने तोंडाची दुर्गंधी नाहीशी होते. टीप नंबर बावीस, थंडीत ओठ फाटणे ही सर्वसामान्य समस्या आहे. ओठावर अर्ध्या लिंबा अर्धा चमचा दुधाच्या मलईत एक चिमूट हळद मिसळून लावावी. तसेच फाटलेल्या ओठावर ग्लिसरीन लावल्याने पण आराम मिळतो. टीप नंबर तेवीस, डोक्यावर थंड पाण्याचे धार सोडल्याने नाकातून रक्त येणे लगेच थांबते. टीप नंबर चोवीस, वाळलेले आवळे आणि जांभळाच्या बिया बियांचा गर समप्रमाणात घेऊन त्याचे चूर्ण करावे. रोज सकाळी काही न खाता सात ग्रॅम चूर्ण गाईच्या दुधाबरोबर किंवा पाण्याबरोबर घेतल्याने मधुमेह बरा होतो. टीप नंबर पंचवीस, सूर्योदयाच्या वेळी हिरव्या गवतावर अनवाणी पायाने चालावे. गवतावर रात्रभर पडणाऱ्या दवा दवामुळे आर्द्रता असते, त्यामुळे नेत्रज्योती वाढते व शरीरालाही लाभ मिळतो. टीप नंबर सव्वीस, डोळ्याखालील काळे वर्तुळांच्या वर काकडीच्या फोडी घासल्याने काळेपणा दूर होतो. तसेच गाजराच्या मोसमात गाजर किसून काळे वर्तुळांना लावावे. पंधरा दिवसात हा उपाय करावा. टीप नंबर सत्तावीस, जर सर्दी पडसे यामुळे घसा बसला असेल तर रात्री झोपण्यापूर्वी पाच सहा काळी मिरी आणि तेवढेच बत्ताशे चावून खा. जर बत्ताशे नसतील तर खडीसाखर चालेल. हेच चावताना रस गिळत राहिल्यास गळा खुलतो. टीप नंबर अठ्ठावीस, पुदिन्याची पाने आणि खडीसाखर मिसळून चावून खाल्ल्याने जिभेचे छाले बरे होतात. टीप नंबर एकोणतीस, तुळशीच्या ताज्या पानाबरोबर तेवढ्याच वजना एवढी काळी मिरी घेऊन एकत्र वाटावे. बारीक लगदा करून त्याचा चणे एवढा आकाराच्या गोळ्या करून वाळवून घ्यावे. ताप असल्यास लहान मुलांना एक एक गोळी, मोठ्यांना दोन दोन गोळ्या मधात चाटून खायला द्यावे.
टिप नंबर तीस, भाजलेल्या जागेवर कच्चा बटाटा वाटून लावावा. टिप नंबर एकतीस, उन्हाने स्किन भाजली असल्यास बटाट्याचा रस लावल्याने पण आराम मिळतो. टिप नंबर बत्तीस, भाजलेल्या जागेवर लगेच ग्लिसरीन लावल्याने छाले पडत नाहीत, कातडी लाल होत नाही व त्रास कमी होतो. टिप नंबर तेहतीस, ज्यांना प्रवासात उलटी होते अशा प्रवाशांनी लवंग किंवा जायफळ चघळावे, त्यामुळे मळमळ थांबते. टिप नंबर चौतीस, एरंड तेल एक चमचा सकाळी पा घेतल्याने पोटातील किडे नष्ट होतात. टिप नंबर पस्तीस, तरुणपणी मेथीदाणे सेवन करीत राहिल्याने वृद्धावस्थेत गुडघ्यांचा त्रास होत नाही. टिप नंबर छत्तीस, मेथी दाण्याचे बारीक चूर्ण एक चमचा सकाळच्या वेळी पाण्यासोबत घेतल्याने गुडघे दुखणे थांबते. ज्यांचे गुडघे सारखे दुखतात त्यांनी रोज या चूर्णाचे सेवन करावे. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व सर्व.